पटोलेला पहिला प्रश्न आहे की त्यांनी राहुल गांधींना समजावून सांगावं. राहुल गांधी हे रोज ओबीसीचा अपमान करतात. मी राजीनामा मागितला होता नाना पटोलेचा, काहीच बोलले नाही. विजय वडेट्टीवारांनी राजीनामा द्यावा, कारण राहुल गांधींनी पाचदा ओबीसीचा अपमान केला. त्यांना काय अधिकार आहे बोलायचा, ज्यांनी कधी ओबीसीला न्याय दिला नाही, ज्यांना कधी मराठा समाजाला न्याय दिला नाही. काँग्रेस पार्टीच्या पासष्ट वर्षाच्या इतिहासामध्ये त्यांनी ओबीसी मंत्रालय तयार केलं नाही, त्यांनी ओबीसीला संवैधानिक दर्जा दिला नाही, मंडल आयोगाचा रिपोर्ट त्या ठिकाणी मान्य केला नाही. व्ही पी सिंगला यावं लागलं व मोदीजींना यावं लागलं जेव्हा ओबीसीला संवैधानिक दर्जा मिळाला. सत्तावीस मंत्री ओबीसी या देशामध्ये आहेत, स्वतः आमचे पंतप्रधान ओबीसी आहेत. आमच्या महाराष्ट्रात देवेंद्रजींनी ओबीसी मंत्रालय तयार केलं. नाना पटोले, तुम्ही सांगा एक ओबीसी करता काय केलं आहे? का बोलायचा अधिकार आहे तुम्हाला? कुठल्या तुम्ही अधिकारात बोलताय आणि तुम्ही कुठल्या अधिकाराने या ठिकाणी प्रेसमध्ये जाताय? उलट तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. तुमचा नेता रोज अपमान करतोय ओबीसीचा, रोज अपमान करतोय उठून, आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने राहुल गांधीला ओबीसी समाज सोडणार नाही. राहुल गांधीला येणाऱ्या निवडणुकीमध्ये ओबीसी समाज जागा दाखवेल.